मांजरांना दोन वेळेला पोटभर तुम्ही जेवण द्या, मांजरं तुमच्या अन्नात तोंड घालत नाहीत. विश्वास ठेवा याच्यावरती. तुमच्या अन्नात तोंड तेव्हाच घालतात जेव्हा ती उपाशी असतात, त्यांचं पोट भरलेलं नसतं.
ये.
उगाच मांजरांना बदनाम करू नका.
का गुरगुरत माझं बाळ, हो माझं बाळ गुरगुरत. किती खाजवायचं, किती खाजवायचं, हो हो सारखं खाजव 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 खाजव. हं? तुझे पॉ कसे आहेत पॉ? ओ हो सारखं खाजवू, इथे खाजवू, बरं वाटतं इथे खाजवून. इथे काय लागलेलं डोळ्याला? अय घाबरली बॅट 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 पडली माझ्या धक्का लागून, घाबरलं माझे पिल्लू. झोपा गाई, जोजो करा अंगाई.
सोना आमची झोपी जाई गाई अंगाई. हो आहे मी आहे, कुठे नाही जात ग माझं पिल्लू. झोप. का होतं तुला पोटात? आगाग होते गरमीची. हो, खाऊ नको बाहेर जाऊन काहीतरी. माझी पॉ कशी आहे? हे माझी पॉ. ओ माझी गोंडू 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 गोंडू. का गरम होते बाळाला माझ्या. हो, होईल होईल आता लवकरच पाऊस चालू होईल. काय एवढी घाबरते? पंख्याचा आवाज आला. खूप तुला त्रास होतोय पोटात. हो, बाळाला त्रास होतोय माझ्या पोटात. फक्त इथेच खाजवू, अशा हात नको फिरवू. फक्त इथेच हात फिरवू.
गुंडी माझी गुंडी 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 माझी गुंडी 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 माझी गुंडी. बरं झालं तू भेटली मला आता. आता मी आले आणि तू परत नसती तर मग मला परत आठवण आली असती. गेली कुठे, कुठे गेली फिरायला, कुठे गेली फिरायला? मन्या कुठे मन्या? हं? मनी माऊ दिसलेली? आपली माऊ दिसलेली का? गोंडी, हे माझी गोंडी, आपली माऊ दिसलेली का? मन्या कुठे मन्या? किती खाजवायचं, अर्धा तास झाला खाजवते बी. हं? बास आता बास.